आपले विचार मांडण्यासाठी मी विनंती करेन Kalyan लोकसभेचे सन्माननीय खासदार संसद रत्न डॉक्टर Shrikant Shinde साहेबांना की त्यांनी आपल्या इथे मनोगत व्यक्त करावं. जरा जोरदार टाळ्या डॉक्टर Shrikant Shinde साहेबांसाठी.
आवाज कमी आहे जरा. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांना जय महाराष्ट्र. मला माहिती आता सगळे सकाळपासून बसलेत आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला भाषण करायचं आणि आपल्याला ते ऐकायचंय, हा सगळ्यात मोठा टास्क आहे. पण मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की आपण एका दिवसाच्या नोटीसवरती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामधून इथे या शिवसेनेचा सोशल आवाज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी खास करून पूर्वेशजी आणि राहुल यांचं दोघांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला, कोऑर्डिनेट केला आणि आपण सगळे महाराष्ट्राच्या विविध भागातून आलात. मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रातून कोण आलंय, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातून कोण आलंय, विदर्भमधून कोण आलंय, मुंबईमधून कोण आलंय. राहुल, मुंबई काही मॅक्झिमम आहे. कोकणातून कोण आलंय का? गणपतीनंतर कोण नाही. मराठवाड्यामधून कोण आहे? आहेत आहेत. मला वाटतं आता आपली जबाबदारी जी आहे, सगळे सोशल मीडिया हँडल करतात. आमदारांचं कोण करतात, खासदारांचं कोण करतात, कोण स्वतः युवा सेनेचं काम करतंय, कोण शिवसेनेचं काम करतंय, बरोबर ना? आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्याला सगळ्यांना सोशल मीडिया मध्ये फेसबुक असेल, ट्विटर असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सॲप असेल, कशा प्रकारे आपण काम केलं पाहिजे. मला वाटतं सोशल मीडिया हा आता एकदम प्रभावी माध्यम आहे, कारण की इलेक्ट्रॉनिक मीडियावरती किती लोक जातात आणि किती यंगस्टर्स इलेक्ट्रॉनिक मीडियावरती न्यूज पाहून आपलं मत व्यक्त करतात किंवा मत बनवतात हे मला माहिती नाही. पण सोशल मीडियावरती जे काही चालतं ते सोशल मीडियावरती पाहून सतत त्याच त्याच न्यूज, म्हणजे खोट्या जरी असल्या त्या तरी एका कालावधीनंतर जेवढ्या खोट्या न्यूज सारख्या तुमच्या समोर येतात तर ते आपल्याला खरं वाटायला लागतं.
म्हणजे जसं फेक नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये झालं तसं फेक नॅरेटिव्ह जे आहे ते विधानसभेमध्ये होता कामा नये, याची जबाबदारी जी आहे ती आपल्या सगळ्यांची आहे. आपण ते फेक नॅरेटिव्ह जे आहे ते कशा प्रकारे हाणून पाडू याच्यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे, प्रत्येकाने त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवसाचे अठरा अठरा तास काम करतात, हे आता कोणाला सांगायची गरज नाही, हे प्रत्येक जणांनी पाहिलंय आणि अनुभवलंय. तर ते ज्या प्रकारे काम करतात, त्यांचं जेवढं काम आहे तेवढं काम आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने लोकांपर्यंत पोहोचवतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या समोर आला पाहिजे, उभा राहिला पाहिजे की आपण त्याच्यासाठी काय करतोय. त्यानंतर आपल्या मतदारसंघामधील आमदार असेल, खासदार असेल, त्याच्या माध्यमाने झालेली कामं ती तरी आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय का, तो देखील आपल्याला प्रश्न आपण विचारला पाहिजे. त्याचबरोबर जिल्हा प्रमुख असेल, कुठला आपला पदाधिकारी असेल, युवा सैनिक असेल, आज अशी परिस्थिती नाही की कोणाला निधी मिळाला नाही किंवा कोणाच्या मतदारसंघामध्ये काम झालेलं नाही. कुठे ना कुठेतरी काम जे आहे ते कुठलं ना कुठलं तरी झालेलंच आहे. आणि एक जनरलाइज्ड ज्या काही योजना, हे तुम्ही जरा ना चल चुळबुळ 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 जरा बाजूला व्हा, हा बाजूला व्हा, एका ठिकाणी स्टेशनरी उभे राहा एकदम, तिथूनच फोटो काढा. आज एवढ्या योजना, आज एवढं काम जे आहे पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे, इंडस्ट्रीचं काम आहे, एफ डी I येत आहे, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या स्कीम्स आपण लॉन्च केल्या. स्कीम्स ज्या आहेत, लाडकी बहीण स्कीम असेल, लेक लाडकी असेल, युवा कार्य प्रशिक्षण असेल, असे असंख्य स्कीम्स, तीन गॅस सिलेंडरचा विषय असेल, अन्नपूर्णा योजना, या किती स्कीम्स ज्या आहेत त्या आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो. आपण त्याच्यासाठी स्वतः काय करतोय, आपण किती वेळ जो आहे हा सोशल मीडिया आपण जर सांभाळत असाल तर आपण हे काम करण्यासाठी किती वेळ आपला घालवतोय. कारण की आता सोशल मीडिया म्हणाल की आपण कॉन्सन्ट्रेट फक्त सोशल मीडियावरच केलं पाहिजे, तेवढंच काम आपण केलं पाहिजे. आता मला सांगा, एक जण, एक मनुष्य सरासरी ॲव्हरेजली किती वेळ त्याचा स्क्रीन टाइम असतो, किती वेळ बघतो मोबाईल, सांगा मला. आठ तास. शिशिर शिंदे साहेब आठ तास बघतात. बाकी ॲव्हरेज सांगितलं बघा, सात ते आठ तास म्हणजे चोवीस तासामधून सात ते आठ तास हा स्क्रीन टाइम असतो आपला कंटिन्यू. कोणाचाही बघा इकडे आपण तर त्याच्यामधले ऍक्टिव्ह लोक आहात ना सगळे, तर आपल्याला अपडेट राहावं लागतं काय चाललंय काय नाही. आणि आपण त्याच्यातून ऍडिक्ट पण झालेलो आहे. सकाळी उठल्या उठल्या दुसरं बघणार नाही आपण, आजूबाजूला कोण आहे की नाही, मोबाईल बघणार जरूर आपण. त्याला आपल्याला ऑब्सेशन देखील झालेलं आहे. जसं आपल्याला ऑब्सेशन झालंय तसं बाकी लोकांना पण ऑब्सेशन झालेलं आहे. आणि सगळ्यात जास्त कन्झम्पशन जे आहे न्यूजचं हे मोबाईलच्या माध्यमानेच आपल्याला मिळतं. आणि सगळ्यात जास्त जर आपण पाहिलं असेल की युट्यूबच्या माध्यमाने आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इन्स्टा आहे. आज इन्स्टामधले रील्स म्हणजे एकदा इन्स्टा उघडलं की कधी एक तास होऊन जातो कळत नाही, स्वाईप करत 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 करत. बरोबर आहे ना? हे सगळ्यांना एक्सपिरियन्स माझाच आहे, मला जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला पण आहे. कारण की रील्स खूप जास्त कन्झम्पशन होतात, एंटरटेनमेंट होतात, पॉलिटिकल होतात, सगळ्या गोष्टी होत असतात तिथे. तर आपण कशावरती कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे हे देखील आपल्याला कळलं पाहिजे की इन्स्टावरती छोटे छोटे रील्स बनवले पाहिजे, छोटे छोटे ज्या माहिती आहेत, इन्फॉर्मेशन आहे. आणि इन्फॉर्मेशन फक्त आता आपण काय करतो, आम्हाला सगळ्यांना पकडून आम्ही बोलतोय की आपण कुठलं काम केलं, आपल्या आमदारांनी कुठलं काम केलं तर त्याच्यावरती बाबा इथे इथे जाऊन भूमिपूजन केलं आणि त्याचे फोटो टाकतो. लोकांना आता त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का? आहे, थोडाफार असतो. लोक इन्फॉर्मेशन घेत असतात तिथून की बाबा काय काम चालू आहे, पण ते इंटरॅक्टिव्ह इन्फॉर्मेशन असलं पाहिजे. इंटरॅक्टिव्ह इन्फॉर्मेशन जर त्याच्यामध्ये काहीतरी चांगला असेल, जर चांगला लेख असेल तर जे लिहिता तुम्ही ते इंटरॅक्टिव्ह असलं पाहिजे, स्टोरी टेलिंग असली पाहिजे त्याच्यामध्ये. जर स्टोरी टेलिंग असेल, स्टोरी टेलिंगच्या फॉर्मॅटमध्ये जर आपण काही केलं त्याच्यामध्ये तर आपली स्टोरी जी आहे ती जास्त लोकांपर्यंत पोहोचते. बघा, फॉर एक्झाम्पल कुठला तरी लेख असतो, खूप मोठा असतो, आपण कधी कधी बोलतो अरे फेसबुकवरती एवढं सगळं आपण लिहितो तेवढं लोकांना वाचायला वेळ नाही. पण कधी कधी खूप मोठ्या एडिटोरियल्स असतात, खूप मोठे स्टोरीज असतात, ते देखील लोक वाचतात. का वाचतात? कारण की त्याच्यातला कंटेंट जो आहे ना तो कंटेंट लोकांना आवडतो, कारण की त्याच्यामध्ये स्टोरी टेलिंग फॉर्मॅट असतं. तर अशा प्रकारे जे सोशल मीडिया हँडल करतात त्यांनी अशा प्रकारे जर स्टोरी टेलिंगमध्ये काम केलं तर तुमचा कंटेंट जो आहे तो जास्ती लोकांपर्यंत रीच होऊ शकतो. म्हणजे ह्युमन स्टोरी, ह्युमन इंटरेस्टच्या स्टोरीज, ह्युमन इंटरेस्टच्या स्टोरी लोकांना जे आहे ते आवडतात. आणि प्रत्येकाला प्रत्येकाला आपल्याला माहिती वाटत असतं की त्याच्या घरात काय चालू आहे, त्याच्या लाईफमध्ये काय चालू आहे, याच्या लाईफमध्ये काय चालू आहे, हे प्रत्येकाला एक क्युरियोसिटी असते. तर तशा फॉर्मॅटमध्ये जर आपण बनवलं तर मला वाटतं तो जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि आपण इथे सोशल मीडिया हँडलर्स किती आहेत की कोणाकोणाचं हँडल करतात, त्यांनी हात वरती करा. म्हणजे दुसऱ्यासाठी तुम्ही कोणासाठी हँडल करता? अब्दुल सत्तार साहेब. अजून कोण आहे इथे? तुम्ही? ओके. आणि बाकी जे लोक आहेत ते तुम्ही पण आहे, वरचे पण आहे. तुम्ही कोणासाठी करता? ओके. तुम्ही? ओके, बसा. आणि बाकी जे आहेत हे स्वतःच सोशल मीडिया चालवतात, बरोबर ना? पक्षाचं आपापले जे तुम्हाला पदाधिकारी आहे, तुम्ही स्वतः सोशल मीडिया जे आहे पक्षाचं चालवत असता. मला वाटतं त्याच्यामध्ये तुम्ही किती वेळ कुठल्या गोष्टीसाठी दिला पाहिजे हे देखील ठरवलं पाहिजे की बाबा आता आपल्या शिवसेनेच्या पेजवरती किंवा मुख्यमंत्र्यांच्या पेजवरती किंवा माझ्या पेजवरती जे काय पडतं हे आपण आपल्या पेजवरती पोस्ट करतो का? आता एवढे लोक इथे बसलेले आहेत, किती लोक आहेत इकडे? पंधराशे, हजार एक लोक आहेत, एक हजार लोक इकडे आहेत. जर याच फक्त रूम मधल्या लोकांनी जर ठरवलं, आज ठरवलं आजपासून की हजार लोकांनी जर ठरवलं की आजच्या दिवसामध्ये शिंदे साहेबांच्या पेजवरती ज्या ज्या गोष्टी पडल्या त्या गोष्टी जर आपण टाकायला सुरुवात केली, किती वेळ लागणार आहे टाकायला? जर एंड ऑफ the day मध्ये बघितलं संध्याकाळच्या वेळेस की बाबा सकाळपासून काय काय गोष्टी घडल्या, तर त्या गोष्टी फक्त तुमच्या पेजवरती जरी तुम्ही टाकल्या किंवा त्याला शेअर देखील केलं तर वेळ किती लागतो? पाच मिनिटं. पण ते आपण करतोय का? इमानदारीने सांगा, हात वर करून किती लोक करतात? इमानदारीने सांगा. बघा, मोजके हात वरती आलेले आहेत. म्हणजे आपण जो बेसिक मेसेज आहे तो बेसिक मेसेजच आपण करत नाही फुलफिल, की आपला नेता जो काम करतो, आम्हाला तुमच्याकडून एक्सपेक्टेशन नाहीये की आपला नेता अठरा तास काम करतो की तुम्ही पण अठरा तास काम करा, पण अठरा मिनिटं तरी काढा. अठरा मिनिटं जो आपला नेता काम करतो ते जे बघा की कुठे दिवसभरामध्ये कुठले कुठले कार्यक्रम घेतले, त्याच्यातून तुम्हाला पण इन्फॉर्मेशन कळेल ना. तुम्हाला जर कोणाला काउंटर करायचा असेल सोशल मीडियावरती तर तुम्हाला तो डेटा मिळेल की आज आपल्या नेत्यांनी काय काम केलं, पक्षांनी काय काम केलं. ह्या सर्व गोष्टी आपण जर केल्या आजपासून, ह्या हजार लोकांनी जरी केल्या ना, मी बाकी लोकांचं म्हणत नाही की आपल्याकडे किती सोशल मीडियाचे लोक आहेत, पण हजार लोकांनी जरी केलं तर त्याचं अँप्लिफिकेशन किती होईल? जर हजार लोकांनी उद्यापासून ठरवलं की बाबा शिंदे साहेबांच्या पेजवरती, शिवसेनेच्या पेजवरती आणि सीएमओच्या पेजवरती जाऊन शेअर आणि लाईक एवढंच करायचंय तुम्हाला, दुसरं काय करायचंय का? दिवसातून फक्त पाच सहा पोस्ट जे आहेत हे पडत असतील, बरोबर आहे ना? पाच सहा पेक्षा जास्त नसतील पडत. जर तुम्ही तुमच्याकडे जे पोस्ट, शेअर, रिट्वीट, इन्स्टावरती त्याचे रील्स जे पडतात शिंदे साहेबांच्या पेजवरती, ते आपल्या ह्याच्यावरती कोलॅबरेट केले आणि आपल्या ह्याच्यावरती पोस्ट केले तर त्याला मोजून तुम्हाला अठरा मिनिटापेक्षा जास्त लागणार नाही तुमच्या दिवसातले. पण हेही आपण करत नाही. तर आपण सोशल मीडियावरती करतो काय? पक्षाचं ध्येय धोरण जे आहे आणि त्याचबरोबर कमेंटिंग सेक्शन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, हे आपण कसं काय करणार? आपल्याला जेव्हा रेडीमेड हा कंटेंट मिळतोय की आज पक्षाने काय केलंय, मुख्यमंत्र्यांनी काय केलंय, तेवढं जरी केलं तरी आपल्याला खूप आहे. त्यानंतर तुमच्या मतदारसंघातील लोकल एम एल ए असेल, एम पी असेल, त्याच्या पेजवरती जर गेले तुम्ही की बाबा तो कशा प्रकारे काम करतोय, त्याच्या पेजवरती काय पडतंय, त्याच्या पेजवरचं आपल्याकडे शेअर केलं पाहिजे, चांगलं काम जे आहे ते आपल्याकडे शेअर केलं पाहिजे, व्हॉट्सअपवरती त्याच्या लिंक्स जे आहेत त्या पाठवल्या पाहिजे. पहिला आपण फेसबुक, ट्विटर आणि इन्स्टावरती जाऊ. आता किती लोकांच्या इकडे फेसबुकवरचे हे जे आहेत ब्लू टिक आहे, ब्लू टिक ना, व्हेरीफाईड आहेत, व्हेरीफाईड आहेत का फेसबुकचे अकाउंट्स? नाही, काही लोकांचेच आहेत व्हेरीफाईड, काही लोकांचे व्हेरीफाईड नाही आहेत. इन ट्विटर, ट्विटर तर मला वाटतं लोक बघत पण नसतील, फेसबुकवरती बघतात. तर मला वाटतं राहुलजी, इनको सबको पूरा अच्छे से ट्रेनिंग व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतर बघा तुम्हाला त्या ट्विटरवरती, फेसबुकवरती तुमची एक वेगळी दखल जी आहे ती घेतली जाते, सिरियसनेस जे आहे ते निर्माण होतं की बाबा हा व्हेरीफाईड ट्विटरवाला, हा व्हेरीफाईड फेसबुकवाला आहे. तर ते आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे व्हॉट्सॲप, आता जे जे हँडलर्स आहेत इकडे की बाबा कोणाकोणाचं हँडल करतात, आता इथे जाताना फक्त कोणाचे एम एल एस, मंत्री जे जे हँडल करतात फेसबुक, ते जे आले त्यांनी एकदा वेगळं नोंदणी जी आहे ही करून जरा गेले, नोंदणी केलेली आहे तर आम्हाला ते माहिती पडेल. आता आपण काय केलं पाहिजे, आपण आपल्या विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये ग्रुप तयार केले पाहिजे व्हॉट्सॲपचे. त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती वेगवेगळ्या लोकांना ऍड केलं आणि मला वाटतं आपण सगळे लोक वेगवेगळ्या ग्रुपवरती ऍड आहेत ऑलरेडी, बरोबर आहे ना? पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्समध्ये सगळे लोक ऍड आहेत. आता त्या ग्रुपमध्ये जर आपण आपला नेता मान्य मुख्यमंत्री महोदय काय काम करतायत हे जरी तिथून कॉपी पेस्ट करून तिकडे पोस्ट केलं ना तरी लोकांपर्यंत जाईल, ते एक वेगळी यंत्रणा बनवायची गरज नाही. हे करतो का आपण? हे पण आपण करत नाही. तर आपल्याला फक्त मी एवढंच सांगतोय की पहिलं तर तुम्ही शिंदे साहेबांचं पेज, सीएमओ, त्याचबरोबर आपलं शिवसेना, बाकी जे मेजर मेन मेन नेते आहेत हे बारकोड पण आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यावरती जाऊन आपण Q R code Q R code वरती जाऊन स्कॅन केल्यानंतर आपण त्या पेजवरती पोचू शकता आणि त्याला पहिलं लाईक आणि फॉलो करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज जे आहे आपल्याला शोधायला लागणार नाही. उठल्या उठल्या पहिली इन्फॉर्मेशन तुमच्याकडे तीच येईल, बरोबर आहे ना? तसंच काम होतं. जे तुम्ही शेअर करता, जे तुम्ही लाईक करता, त्याचा प्रोफाईल जो आहे तो तुमच्याकडे पहिला लगेच येतो. तर आपण हे बेसिक काम जर करू शकलो नाही तर आपण आपलं काम जे आहे हे पुढे घेऊन जाऊ शकत नाही, आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. जर फक्त एवढं कॉपी आणि पेस्ट, दुसरं डोकं लावायचं नाहीये. आताच्या ह्याच्यामध्ये जर आपण जर हे करत नसाल तर ते करायला चालू केलं पाहिजे आपण आजपासून, आत्तापासून जे आहे हे प्रत्येकाने, मला वाटतं आत्ताच इथे करून घेतलं पाहिजे यांच्याकडून. केलं का तुम्ही लोकांनी? अरे आवाज येत नाही, भूक लागली आहे का? मी पण नाही काय खाल्लंय, मी खाऊन आलोय असं नाही, आवाज जास्त आहे. तर प्रत्येक जण हे करणार आहे का आता? हा, शंभर टक्के. तर पहिलं तर जाऊन या पेजेसवरती जाऊन शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. रोज जे काय होतंय त्या पेजवरती त्याला रिट्वीट करा, शेअर करा. जर हे तरी केलं तुम्ही तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं हे का बोलतोय मी, कारण की तुमच्या पेजवरती जेव्हा पडेल, तुम्ही वेगवेगळ्या भागामधल्या आहात, त्या वेगवेगळ्या भागामधले लोकांपर्यंत जे आहे हे त्या गोष्टी पोचतील. व्हॉट्सअप ग्रुप बनवा, या सगळ्या लिंक्स ज्या आहेत त्या व्हॉट्सअपवरती पोस्ट करा. रोज पक्षासाठी एक तास तरी काढू शकता का तुम्ही? एक तास त्या डेडिकेटेड वेळेमध्ये दुसरं काही करायचं नाही. संध्याकाळच्या वेळेस आपण सगळ्यांनी पूर्ण गोथ्रू करायचं शिंदे साहेबांचा, कारण की शिंदे साहेबांच्या पेजवरच एवढा कंटेंट आपल्याला मिळेल की दुसरीकडे तुम्हाला कुठे जायची गरज नाही, कुठे बघायची गरज नाही. रोज तेवढ्या बातम्या जरी लोकांपर्यंत पोहोचल्या तरी मोर दॅन सफिशियंट होईल, बरोबर ना? त्याच्यापेक्षा दुसरं करायची गरज नाही, आता करतच नाहीयेत. कारण की शिंदे साहेब स्वतः कॉन्टेंट क्रिएटर आहेत, ते फिजिकली फिरून जे आहे कॉन्टेंट क्रिएट करतायत. आपल्याला घरी बसून कॉन्टेंट क्रिएट नाही करायचं आहे, शेअर करायचंय, फॉरवर्ड करायचंय फक्त. फक्त बोटांवरती फिजिकल त्रास येणार आहे, दुसरं काही होणार नाही. तर आपण सिरियसली जर आज नाही घेतलं या सगळ्या गोष्टी तर आपल्याला जे फेक नरेटिव्ह, आपल्याबद्दल जे चुकीची माहिती, बघा तुम्ही ऑपोजिशनचा बघा, सगळे एकत्र मिळून काम करतात, एकत्र मिळून कुठली पोस्ट पडली की एकत्र मिळून त्याच्यावरती कमेंट देखील करतात, पण आपण त्या गोष्टी देखील करत नाही.
तर हजार लोकांनी आज जर ठरवलं इथे हजार लोकांनी बसून की उद्यापासून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर मला वाटत नाही की कुठली गोष्ट जी आहे ती डिफिकल्ट आहे. आज एवढी मोठी मोठी कामं आपण केलेली आहेत, कोस्टल रोड केला, एम टी एच एल केलं, मेट्रोचं एवढं मोठं जाळं आहे, एफ डी I मध्ये आपण नंबर वन आहे, स्टार्टअप्स मध्ये आपण नंबर वन आहे, त्याचबरोबर एवढ्या मोठ्या स्कीम्स आपण घेऊन आलो. या सगळ्या गोष्टी जर लोकांपर्यंत गेल्या नाही तर मला वाटत नाही की आपण जे मुख्यमंत्री महोदय काम करतायत, जे आपण विचार करतोय की परत महायुतीचं सरकार जे आहे या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपलं जे आहे हा मोलाचा वाटा जो आहे असला पाहिजे, मोलाचा सहभाग जो आहे तो असला पाहिजे. मला वाटतं अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि एक ॲप जो आहे आपल्याला प्रत्येकाला, जरी आपण आता सोशल सैनिक असाल तरी आपल्याला प्रत्येकाला रोज दहा गरज आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हा ॲप डाउनलोड केलाय का? माझी लाडकी बहीण अँड्रॉइड आणि I O S वरती जा, फेसबुक म्हणजे ज्याच्याकडे आयफोन आहे, ज्याच्याकडे सॅमसंग असेल, बाकी फोन असतील, माझी लाडकी बहीण हा ॲप आहे, त्याच्यावरती तो डाउनलोड करा, त्याच्यावरती रजिस्टर करा आणि प्रत्येकाने जे आहे हे दहा दहा घरं आपल्याला जायची आहेत, लोकांपर्यंत पोचायचंय. आता ह्यांना मला वाटतं ते काम न देता आपण आपलं सोशल मीडियाचंच काम देऊया आणि सोशल मीडियावरती तो ॲप जो आहे तो प्रमोट करा, लोकांपर्यंत पोचवा की बाबा या ॲपच्या माध्यमाने आपल्या लोकांपर्यंत पोचायचंय. तर मेन गोष्ट एवढीच आहे की आज ही बैठक जी होते या बैठकीमधून आपल्याला फर्स्ट जे स्टेप आहे हे फर्स्ट स्टेप हेच आहे की आपण आत्ता बसल्या बसल्याच इथे जे आहे हे शिंदे साहेबांच्या पेजवरती ज्या काही गोष्टी होतात, माझ्या पेजवरती होतात, त्याचबरोबर आपल्या लोकल एम एल एज असतील, एम पीज असतील, त्यांच्या पेजवरती होतात. या सगळ्या गोष्टी डिसेमिनेट कशा होतील, खाली तळागाळापर्यंत कशा पोचतील, ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मला वाटतं आता आपण थोडंसं इंटरॅक्टिव्ह करू, कोणाला काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. हा कुठे पांडुरंग, व्हॉट्सअपचे ग्रुपचं काय केलं तू? नाही यांचा मला वाटतं आता वेगवेगळ्या भागातून जे लोक आलेत ना, मराठवाड्यामधून वेगळे आलेत, नंतर तुम्ही जाताना पांडुरंगला भेटा की मराठवाड्यातील एकत्र तू एक ग्रुप बनव, विदर्भातील एक ग्रुप बनव, पश्चिम महाराष्ट्रातील एक ग्रुप बनव, मुंबईचा एक ग्रुप बनव, हे जेवढे आलेत त्याच्यातून आणि बाकीच्या लोकांना देखील त्याच्यामध्ये ऍड कर आणि त्या त्या स्टोरीज जर तिकडे आपण टाकल्या, आम्ही तुम्हाला देखील इन्फॉर्मेशन पाठवत जाऊ. ते इन्फॉर्मेशन फक्त शेअर करण्याचं काम आपल्याला करायचं आहे, तेवढंच जरी केलं तरी खूप झालं. तर आता कोणाला काय विचारायचं असेल तर आपण विचारा, म्हणजे एक इंटरॅक्टिव्ह सेशन होईल, आपल्याला काय प्रश्न असतील.
काय कोणाला प्रश्न नाही आहेत?
अगदीच आपल्याला काही प्रश्न असेल तर नक्की विचारायचे. येस, माईक आपण.
बोला बोला.